हे बघा, पतलू आलेला आहे आता मासे घेऊन, माशाचा झोला. हा, बघूया किती मासे आणलेत. तर दाखवलंच येऊ किती मासे आणले त्यांनी. दाखव रे किती मासे आणलेत. याला भरपूर मासे आणलेत, भरपूर मासे आणले त्यांनी. आणि जाळ्याला पण मासे आहेत. जाला पण त्यांनी तसं उचलून आणला होता. सध्या पाणी पितो तो आणि पाणी त्याला तहान लागलेले आहे. जाले टाकून टाकून. दाखवलं आता किती मासे आणलेत ते त्यांनी. हे तर मासे भरपूर आहेत. हे बघा, हम्म. आणि जाळ्यामध्ये मासे आहेत. कुठले मासे आहेत रे? होय.
लटी हालेटी.
हालेटी का? हालेटी, हालेटी. हा, हालेटी पहिल्यांदा मी नाव ऐकतो हालेटी. तुम्हाला माहीत असेल सांगा कमेंटमध्ये. हां. आता पतलून झाल्याचं मासे काढलेत. आता परत वतून बघूया किती मासे आणले त्यांनी. हां बघा, एवढे मासे आहेत. आणि या माशामध्ये हालेटी, हा, नुसतं सफेद मासे आहे ते. पतलून पाणी ओतलंय, दिसायला पण भारी आहे. हे बघा, हां, हे बघा, नुसतं सफेद मासे चांदीसारखे चमकतात. बघा, बघितले. आता घरी जाऊन रेसिपी बनवून खाऊया.